नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत तो हॉस्टेलवरती राहणाऱ्या 5 मित्रांना आलेला भयान अनुभव आहे. सदरील अनुभवाचे लेखन निखिल सावंत यांनी केलेले आहे. मंडळींनो, बरेचदा असं म्हटलं जातं, मनुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा ओळखण्याची ताकद असते. ज्यांना सकारात्मक ऊर्जा जाणवते त्यांना दैवी चमत्कार दिसतात आणि ज्यांना नकारात्मक ऊर्जा जाणवते त्यांना भूत, प्रेत, आत्मा दिसू लागतात. ज्या व्यक्तीचा गण मनुष्यगण आहे त्याला तर बरेचदा असे अनुभव येतात असं आपण सगळ्यांनीच ऐकलं आहे. परंतु खरंच मंडळींनो, अशा काही व्यक्ती आहेत का ज्यांना या नकारात्मक शक्तींचा सामना करावाच लागला? अशीच आपली आजची सत्यघटना. सगळीकडे कीर काळोख, कदाचित अमावस्या असावी, कारण चंद्र आकाशात कुठेच दिसत नव्हता. शिवाय चांदण्यासुद्धा कुठेतरी लुकलुक करून आपलं अस्तित्व दाखवत होत्या. आजूबाजूला कुठेतरी कुत्री भुंकत होती आणि त्यातच रातकिड्यांचा किरकिर करणारा तो आवाज, सोबत थंडगार वारा अंगाला झोंबत होता. त्या शांत वातावरणात झाडांच्या पानाची सळसळ अशी होती की वाटत होतं कोणीतरी आपला पाठलाग करतंय. अधूनमधून मागे पाहिल्यावर अंधारात कुणाचे तरी डोळे चमकताना दिसायचे. कधी कधी कुठल्या तरी झुडपामध्ये होणारी छोटी मोठी हालचाल अजूनच भीतीमध्ये भर घालत होती. आणि अशा या सुन्न वातावरणात आम्ही चौघे म्हणजे विशाल, मी, अविनाश आणि सुरेश गेल्या 15 मिनिटांपासून भरतची वाट पाहत कॉलेजच्या गेटजवळ उभे होतो. आमचं कॉलेज तसं गावाच्या जरा बाहेरच आहे. आजूबाजूला सगळीकडे शेती, शिवाय कॉलेजच्या समोर मोठं पटांगण आणि सभोवताली गर्द अशी झाडी. आम्ही आज रस्त्याने न येता मोकळ्या पटांगणातून चालत आलो होतो. तिथून आमचं हॉस्टेल पुसटसं दिसायचं, कारण त्या अंधारात हॉस्टेलच्या काही लाईट चमकायच्या. खरं तर हॉस्टेल आमच्या कॉलेजपासून जवळपास अर्धा किलोमीटरवर.
गावापासून कॉलेजपर्यंत पक्का रस्ता होता आणि जागोजागी विजेचे खांब होते. पण कॉलेजपासून हॉस्टेलकडे जाणारा रस्ता एकदम कच्चा आणि कॉलेज आणि हॉस्टेलच्या मध्ये फक्त एकच विजेचा खांब होता. त्याचा उजेडसुद्धा अगदी जेमतेम पडायचा. अशा वातावरणात आम्ही बराच वेळ भरतची वाट पाहत होतो. ए, जरा शांत बसा रे, श्श्श, तिकडे कोणीतरी आहे का रे? विशाल गंभीर स्वरात म्हणाला. तसे आम्ही सगळे त्या अंधारात त्या बोट दाखवलेल्या झाडाकडे पाहत होतो. काळाकुट्ट अंधार आणि त्यावर पडणाऱ्या पुसटशा उजेडामुळे असं वाटत होतं का त्या झाडावर कोणीतरी पाय सोडून बसलंय. सगळीजणं घाबरून एकटक त्या झाडाकडे पाहत होतो. खरं तर मगापासून मस्ती करणारे आम्ही आता मात्र भीतीच्या छायेत गेलो. मी कसंबसं धाडस करून थोडं पुढे गेलो आणि कळालं, कुठलं तरी पांढरं कापड झाडाच्या एका फांदीला अडकून वाऱ्यामुळे इकडून तिकडं हलत आहे. हे पाहून आम्ही सगळे एकमेकांवर खूप हसायला लागलो. अरे, अजून कुठे राहिला हा भरत? मी सुरेशकडे पाहत म्हणालो. याचं हे नेहमीचं झालंय. बहुतेक याने आज टांग दिली असेल. रात्रीचे 10:15 झालेत आणि अजून याचा पत्ता नाही. सुरेश जरा रागातच म्हणाला. चला जाऊयात, त्याला येऊ दे एकट्याला. आम्ही सगळे गेल्या 8 दिवसांपासून ग्रुप स्टडीसाठी हॉस्टेलवर आमच्या बाकीच्या वर्गमित्रांकडे जात होतो. आता हे सगळे भरतला सोडून जायच्या गोष्टी करू लागले आणि भरतची काळजी राहून राहून माझ्या मनात भीतीचं घर करू लागली. कारण भरत हा आमच्या पांडवातला एक भित्रा मित्र. रात्री अगदी वॉशरूमला जाताना सुद्धा दोघांना सोबत घेऊन जायचा. तो इतका भित्रा असल्याचं कारणसुद्धा तसंच होतं. भरतला लहानपणापासून आपल्या आजूबाजूला असणाऱ्या निगेटिव्ह गोष्टींची जाणीव व्हायची. त्यामुळे तो शक्यतो अनोळखी ठिकाणी जायचं टाळायचा. एकदा तर आमची कॉलेजची एक दिवसाची सहल जवळच्याच अभयारण्यात गेली. तिथे गेल्यावर भरत एका झाडाखाली बसून एकटक आकाशाकडे बोट दाखवत शून्यात हरवून बसला होता.
त्यावेळेस आम्ही त्याच्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, पण त्याचा खरा अनुभव आम्हाला तेव्हा आला जेव्हा गेल्या वर्षी आमच्या ग्रुपमधील सुरेशचे वडील अचानक हृदयविकाराच्या झटक्याने सर्वांना सोडून गेले. सुरेश आमचा जीवाभावाचा मित्र असल्यामुळे त्याच्यावर आलेलं संकट आमच्यासाठी सुद्धा तितकंच दुखत होतं. सुरेशच्या वडिलांची मृत्यूची बातमी ऐकून आम्ही सगळे गडबडीत त्याच्या घरी पोहोचलो. तिथे गेल्यावर आम्ही पाहिलं सगळीकडे रडारड सुरू आहे. सुरेश आणि त्याच्या आईची रडून रडून अक्षरशः दातखिळी बसली होती. कसंबसं आम्ही त्या दोघांना सावरत होतो. दारात, घरात, गावातील लोकं जमा झाली होती. या सर्वांच्या मध्ये आम्ही सुरेशला धीर देण्याचा प्रयत्न करत होतो, पण सुरेश मात्र टाहो फोडून रडत होता. तेथील परिस्थिती खूपच हृदयद्रावक होती. सुरेशची मोठी बहीण पुण्याला असल्यामुळे ती येईपर्यंत त्याच्या वडिलांचं पार्थिव घरातच ठेवलं होतं. जवळपास संध्याकाळी 7 वाजायच्या सुमारास सुरेशची बहीण आली आणि ती येताच तिने सुद्धा खूप मोठा हंबरडा फोडला. आता जास्त वेळ मयत घरात न ठेवता सगळे तिरडी घेऊन स्मशानभूमीकडे निघाले. स्मशानभूमी गावापासून थोडी लांब नदीकाठी होती. स्मशानभूमीत सगळीकडे नीरव शांतता पसरली होती. आज खऱ्या अर्थाने तिचं वास्तव कळत होतं. सगळीकडे हळूहळू अंधार पसरायला सुरुवात झाली. आमच्याशिवाय आसपास कोणीच दिसत नव्हतं. सगळे विधी आटपायला जवळपास अर्धा तास गेला. सुरेशने शेवटचं आपल्या वडिलांच्या पाया पडून चितेला भडाग्नी दिला. त्यांच्या उजेडात सगळ्यांचे फक्त चेहरे दिसत होते, पण मगापासून भरत मला कुठेच दिसला नाही. आता सगळे परत घरी जायला निघाले. आम्ही सुरेशला सांभाळत घरच्या दिशेने येत होतो. थोडं पुढे आल्यावर मी मागे वळून पाहिलं तर स्मशानात सुरेशच्या वडिलांचं पार्थिव जळत होतं आणि त्याचे निखारे आजूबाजूच्या अंधारात थोडा उजेड टाकत होते. असं वाटत होतं की कुणीतरी त्या अंधारात उभं आहे. मी भीतीपोटी पटकन पुढे पाहिलं आणि सगळ्यांच्या सोबत घरच्या दिशेने निघालो.
यात मात्र एक गोष्ट आम्हाला खटकत होती, ती म्हणजे आमच्या ग्रुपमधील भरत नेहमी कुठेतरी गायब व्हायचा. कधी गर्दीत तर कधी त्याच्या घराच्या मागील बाजूस कोणासोबत तरी एकटा बडबड करत बसायचा. नेहमी घाबरगुंडी उडाल्यासारखा असायचा. खरं तर त्याच्या या वागण्याचा आम्हाला रागच आला होता, पण तिथली परिस्थिती पाहून आम्ही सर्व गप्प बसलो. अंत्यविधीचा कार्यक्रम झाल्यावर स्मशानभूमीतून परत येताना एका कोपऱ्यात मला भरत दिसला. सकाळपासून मी भरतला जास्तीत जास्त 2 ते 3 वेळा पाहिलं असेल. न राहून मी त्याला ओरडतच विचारलं, भरत, तू जरा मूर्ख आहेस का रे? इकडे आम्ही सगळे सुरेशला धीर देण्याचा प्रयत्न करतोय आणि तू मध्ये कुठे गायब होतास? सगळेजण त्याच्याकडे रागाने पाहत होते, मात्र तो अजूनही भीतीच्या छायेत वावरत होता. सुरेशला घरी सोडू आणि मग बघू याच्याकडे, विशाल हळू आवाजात दम देत भरतला म्हणाला. सुरेशला घरी सोडून जवळपास रात्री 9च्या सुमारास आम्ही सगळे घरी परत येत होतो. वाटेत अडवून आम्ही सगळे भरतला विचारू लागलो, काय रे, काय झालं होतं तुला? सकाळपासून असा का वागतोयस? सुरेशला जेव्हा आपल्या मदतीची गरज होती नेमका तेव्हाच कुठे गायब व्हायचास? भरत मात्र एकटक त्या स्मशानाच्या रस्त्याकडे पाहत दचकत घाबरत चालायचा. खरं तर त्याच्या तोंडातून एक शब्द फुटत नव्हता, तरी पण धाडस करून तो सांगू लागला, तुम्ही सगळे जेव्हा त्या पार्थिवाजवळ होतात तेव्हा मी दूर उभं राहून त्या मयत शरीराकडे एकटक पाहत होतो. पण अचानक त्या मयताने डोळे उघडले आणि मला जवळ बोलवून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे असं मला वाटू लागलं. मी भीतीने डोळे घट्ट मिटून घेतले आणि अचानक माझ्यासमोर सुरेशचे वडील उभे होते. ते सांगत होते, आजपर्यंत मी सुरेशला काही कमी पडू दिले नाही, पण आज मला नाईलाजास्तव सगळ्यांना सोडून जावं लागतंय. तुम्ही त्याला लागेल ती मदत करा. त्याच्या कॉलेजची शेवटच्या वर्षाची 4000 फी भरायची बाकी आहे. तुम्ही त्याला यावेळेस मदत करा. एवढं सांगून भरत शांत झाला. इकडे आम्ही मनातून थोडं घाबरलो. अविनाश म्हणाला, अरे भरत, तुला काही भास झाला असेल. यावर भरत म्हणाला, नाही अविनाश, ते खरं होतं. म्हणून तर मी सकाळपासून त्या प्रेताजवळ जास्त येत नव्हतो.
मी म्हणालो, आता याचा जास्त विचार करू नकोस. काय खरं काय खोटं उद्या कॉलेजमध्ये गेल्यावर पाटील सरांना विचारून कळेल. दुसऱ्याच दिवशी आम्ही सगळे पाटील सरांना जाऊन भेटलो आणि अविनाशने विचारलं, काय हो सर, सुरेशची काही फी बाकी आहे का? त्यानंतर सरांनी आम्हाला जे सांगितलं ते ऐकून आमची भीतीने गाळणच उडाली. सर म्हणाले, हो पोरांनो, त्याची 4000 फी बाकी आहे. जे झालं ते फार वाईट झालं. आता आपल्यालाच सर्वांना त्याची फी भरण्यासाठी मदत करावी लागेल. एवढं बोलून सर दुसऱ्या क्लासवर निघून गेले. आम्हाला मात्र खात्री पटली, भरत सांगत होता ते खरं होतं. कॉलेज झाल्यावर आम्ही सगळे कॅन्टीनमध्ये बसलो आणि काल झालेल्या गोष्टीवर चर्चा करत होतो. तेव्हा भरतने त्याच्यासोबत घडलेली अजून एक घटना आम्हाला सांगितली. 2 वर्षापूर्वी गणेश उत्सवामध्ये सजीव देखावे पाहण्यासाठी तो आणि त्याच्या घराजवळचे काही मित्र रात्री उशिरापर्यंत बाजूच्या गावात गेले. घरी यायला त्यांना रात्रीचे जवळपास 2 वाजले असतील. सगळ्यांचा निरोप घेऊन भरत एकटा त्यांच्या घराकडे येत होता. घराच्या थोडं अलीकडं एका पडक्या जागेत अंधारात त्याला एक व्यक्ती उभी दिसली. पहिल्यांदा त्याला असं वाटलं कुणीतरी लघुशंकेसाठी उभं असेल, म्हणून त्याने दुर्लक्ष केलं आणि तो पुढं चालू लागला. अचानक त्याला जाणवलं त्याच्या मागून कोणीतरी चालत येतंय, म्हणून त्याने मागे वळून पाहिलं तर तीच व्यक्ती त्याच्यापासून थोडीशी लांब त्याच्याकडे एकटक पाहत होती. परंतु आता ती जणू हवेत तरंगत आहे असं जाणवलं. हे दृश्य पाहून भरत ओरडतच घराकडे पळाला आणि कसाबसा घरात शिरला. त्यानंतर मात्र तो कधी रात्री अपरात्री घराच्या बाहेर पडत नव्हता. आता रात्रीचे जवळपास 10:30 झाले. सगळे वैतागून हळूहळू हॉस्टेलकडे चालत होते. मी मात्र अधूनमधून भरत मागून येतोय का हे बघत होतो, पण अंधार फार असल्याने मला दूरचं काही दिसत नव्हतं. मला सारखं मागे मागे बघताना विशाल म्हणाला, अरे आता त्याची वाट पाहू नको, आज त्याने आपल्या सगळ्यांना टांग दिलीय. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलो. विजेच्या खांबाजवळून जाता जाता एक मोठा दगड हातात उचलला आणि रस्त्यालगत असणाऱ्या विहिरीत टाकला.
विहिरीत पाणी असल्यामुळे पाण्याचा मोठा आवाज झाला. माझ्या पाठोपाठ सगळ्यांनी एक एक करत भरपूर दगडं त्या विहिरीत टाकली. तिथला विहिरीजवळचा खेळ आटपून आम्ही हॉस्टेलवर पोहोचलो. हॉस्टेलवर पोहोचताच जाणवले, हॉस्टेलवरची आणि विजेच्या खांबावरची लाईट कमी जास्त कमी जास्त होते. त्याकडे बघत बघत आम्ही रूममध्ये पोहोचलो. इकडे तिकडे करत अर्धा तास गेला असेल. रात्रीचे 11:15 झाले असतील. अविनाश खिडकीत बसून अभ्यास करत होता. अचानक त्याला एक आर्त किंकाळी ऐकू आली. आवाज थोडा ओळखीचा वाटला. तो ऐकून आम्ही सगळ्यांनी हॉस्टेलच्या बाहेर धाव घेतली, कारण तो आवाज भरतचा होता. मी आणि अविनाश अक्षरशः पायात चप्पल न घालता वेड्यासारखं कॉलेजच्या दिशेने धावत होतो. विशाल आणि सुरेश मागून येत होते. थोडं पुढे आल्यावर मला त्या विहिरीच्या पुढे विजेच्या खांबाच्या प्रकाशात एक चप्पल आणि त्यापासून थोडं दूर दुसरी चप्पल दिसली. अरे, ही तर भरतची चप्पल आहे, अविनाश धापा टाकत म्हणाला. ती चप्पल तिथेच टाकून आम्ही कॉलेजच्या दिशेने पळत सुटलो, पण भरतचा कुठेच पत्ता दिसत नव्हता. अंधारात काट्याकुट्यातून पळत आम्ही भरतला शोधत होतो. हाका मारून मारून जीव अक्षरशः मेटाकुटीला आला होता. थकून आम्ही कॉलेजच्या ग्राउंडवर थांबलो. माझ्या डोक्यात खूप विचित्र गोष्टी येत होत्या. हळूहळू माझे हातपाय गळू लागले. तितक्यात विशालची नजर कॉलेजच्या मुख्य गेटजवळ गेली. तिथे उजेडात कोणीतरी बसलं होतं. बहुतेक आमच्या कॉलेजचा सुरक्षा रक्षक होता. त्याला काही माहिती आहे का ते पाहायला आम्ही तिथं जाताच आम्हाला पायरीवरती भरत बेशुद्ध अवस्थेत दिसला. खरं तर त्याला पाहून मला वाटलं की भरत आम्हाला सोडून. इतक्यात मी माझ्या विचारांना थांबवलं आणि पटकन त्याच्याजवळ खाली बसलो. त्या काकांनी पाणी देऊन भरतच्या तोंडावर पाणी मारायला सुरुवात केली, पण खूप वेळ झाला तरी भरत शुद्धीवर येईना. त्या काकांना विचारल्यावर ते सांगू लागले, रोजच्याप्रमाणे मी कॉलेजच्या आवारात फिरत असताना कोणीतरी मोठमोठ्याने ओरडत इकडे पळत येत आहे असं दिसलं. मी थोडं पुढे येऊन पाहिलं तर कोणीतरी याच्या मागे लागलं होतं, पण मला अंधारात फारसं दिसलं नाही, म्हणून मी याच्या मदतीला थोडा पुढे गेलो. तेव्हा मला दिसलं, अंगावर पांढरा शर्ट घातलेला 4-5 वर्षाचा मुलगा याच्या मागे लागला होता. खरं तर त्याला पाहून मला सगळा प्रकार कळाला.
तुमचा मित्र माझ्या पायाशी येऊन पडला. मी त्याच रस्त्याकडे पाहत होतो तेव्हा तो मुलगा मला तिथेच उभा असलेला दिसला आणि त्याच्याजवळ अजून एक व्यक्ती उभी होती. मी कसाबसा याला घेऊन आत आलो आणि पाणी आणायला आत गेलो. तेवढ्यात तुम्ही आलात. भरत आता शुद्धीवर येत होता. त्याला शुद्धीवर आलेलं पाहून मला जरा हायसं वाटलं. आम्हाला पाहून तो भीतीने रडू लागला आणि सारखा आमच्या मागे असणाऱ्या रस्त्याकडे बोट दाखवू लागला. मी तिकडं पाहिलं, पण मला तिकडं काहीच दिसलं नाही. आता भरत हळूहळू सावरला, पाणी पीत उठून बसला. त्याला शांत करून आम्ही काय झालं हे विचारू लागलो. भरत, घाबरू नकोस, आम्ही आहोत ना. तू जरा शांत हो आणि काय झालं सांग. काय होतंय तुला आणि असा ओरडत पळत का आलास आणि तू एवढ्या लेट एकटा कसा काय आलास? तेव्हा भरतने घाबरत सांगायला सुरुवात केली. खरं तर मी वेळेतच घरातून बाहेर पडलो होतो, पण वाटेत माझी चप्पल तुटली. कशीबशी मी ती नीट करून आपल्या नेहमीच्या जागी आलो, पण तिथे तुमच्यापैकी कोणी नव्हतं. मला वाटलं तुम्ही कोणी अजून आला नाहीत, म्हणून मी अजून 5-10 मिनटं तुमची वाट पाहिली. नंतर लक्षात आले, कदाचित तुम्ही माझी वाट पाहून हॉस्टेलवर गेला असाल, म्हणून मी हॉस्टेलच्या दिशेने येऊ लागलो. सगळीकडे अंधार पसरला होता. मी जवळपास अर्धा रस्ता पार केला. खरं तर मला खूप भीती वाटत होती, म्हणून मी मोठ्याने गाणी म्हणत होतो. थोडं पुढे आल्यावर मला विजेच्या खांबाजवळ, म्हणजे त्या विहिरीच्या बाजूला कोणीतरी हिरव्या ड्रेसमध्ये उभं आहे असं दिसलं आणि त्याच्या कमरेवर पांढऱ्या रंगाचं बोचकं होतं. ती व्यक्ती उजेडापासून थोडी लांब असल्याने मला नीट दिसेना. मी एक दोन पावलं पुढे टाकून पाहिलं तेव्हा मला दिसलं, ती व्यक्ती म्हणजे हिरवी साडी नेसलेली बाई होती. तिचे केस मोकळे सोडले होते. चेहरा नीट दिसत नव्हता, पण तिचं अंग पाण्याने भिजलं होतं. उंची जरा असाधारण वाटत होती आणि अंगावरून पाणी टप टप खाली पडत होतं. तिच्या कमरेवर बोचकं नसून एक 4-5 वर्षाचं बाळ बसलं होतं आणि त्याच्या अंगातील पांढरा शर्ट त्या अंधारातही स्पष्ट दिसत होता.
समोरील दृश्य पाहून माझे हातपाय गार पडले. असं वाटलं का माझे पाय कुठल्या तरी बर्फात अडकून पडलेत. मी खूप प्रयत्न करत होतो मागे सरकण्याचा, पण माझे पाय माझी साथ देत नव्हते. आता ती बाई तिच्या बाळाला घेऊन एक एक पाऊल पुढे टाकत होती. जेव्हा ती त्या खांबाच्या प्रकाशात आली तेव्हा तिचा चेहरा मला नजरेस पडला. चेहऱ्यावर जागोजागी जखमा दिसत होत्या. असं वाटत होतं कुणीतरी तिच्या पूर्ण शरीराचे लचके तोडून टाकले आहेत. अचानक ती थांबली आणि तिच्या कमरेवर बसलेलं ते बाळ खाली उतरलं. त्याचे हात अक्षरशः जमिनीला टेकले. त्याने एकटक माझ्याकडे पाहिलं आणि कर्णकर्कश किंकाळी फोडत त्याने माझ्याकडं धाव घेतली. तशी वीज चमकावी अशी एक जोराची कळ माझ्या छातीत आली. शरीर पूर्ण थंड पडलं. हृदयांच्या ठोक्याचा आवाज मला स्पष्ट ऐकू येऊ लागला. कदाचित कोणत्याही क्षणी माझं हृदय बाहेर येईल. मला काही सुचेना, पण माझे पाय मात्र वीतभर हालेना. मनात मोठ्याने देवाचा धावा सुरू केला. ओरडण्याचा खूप प्रयत्न केला, पण तोंडातून एक शब्द फुटत नव्हता, कारण माझ्या तोंडावर माझा ताबाच राहिला नव्हता. पण कुणास ठाऊक काय चमत्कार झाला आणि अचानक माझे पाय मोकळे झाल्यासारखे वाटले. वेळ न घालवता मी ओरडतच तिथून पळत आलो. खरं तर मागे वळून बघायची हिंमत नव्हती, पण पळता पळता मागे पाहिल्यावर मला दिसलं, तो मुलगा माझ्यापासून फक्त 8-10 फुटावर होता आणि त्याच्या मागे ती बाई माझ्याकडं रागाने बघत वाऱ्याच्या वेगाने धावत येत होती. त्यांचं ओरडणं चालूच होतं. एका क्षणाला त्यांनी मला पकडलंच होतं, पण हाताला हिसका मारून मी कसातरी त्यांच्या तावडीतून सुटलो. मला आता सुचत नव्हतं कुठं पळावं. अंधारात मी अनवाणी पायाने रस्त्यावरून धावत सुटलो. काटेरी झुडपातून पळताना हातापायातून अक्षरशः रक्त येत होतं. पायात चपला नसल्यामुळे टोकदार दगड टोचून पायांची चाळण झाली होती. एका क्षणाला वाटलं आज माझा शेवट आहे, पण मी शेवटपर्यंत पळत राहिलो. अचानक मला कॉलेजच्या मेन गेटवर थोडा प्रकाश दिसला आणि मी त्या दिशेने धावू लागलो.
पुढे कोणीतरी दिसत होतं. मनात भीती होती, ती बाई माझ्या पुढे जाऊन तर उभी नाही ना राहिली. पण थोडं उजेडात पाहिल्यावर समजलं, खाकी शर्ट आणि तशीच गडद रंगाची पॅन्ट घातलेला आपल्या कॉलेजचा सुरक्षा रक्षक आहे. तिथं येताच मी त्यांना बिलगलो आणि तोल सांभाळता न आल्याने त्यांच्या अंगावर पडलो. तोंडातून फेस येत होता, कानातून गरम वाफा येत होत्या, पाय सुन्न पडले होते, शर्ट घामाने पूर्ण भिजला होता. पाणी पाणी म्हणत मी कधी डोळे बंद केले मलाच माहीत नाही. हा सगळा प्रकार ऐकून आम्हाला तर भीतीने हुडहुडी भरली. आम्ही सगळे त्या सुरक्षा रक्षक काकांजवळ बसलो. न राहून काका आम्हाला सांगू लागले, अरे बऱ्याच वर्षापूर्वी तिथं त्या विहिरीत एका बाईनं आपल्या नवऱ्याच्या जाचाला कंटाळून आपल्या 5 वर्षाच्या मुलासोबत विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. दुसऱ्या दिवशी एका शेतकऱ्याला शेताकडे जात असताना तिचं आणि मुलाचं प्रेत पाण्यावर तरंगताना दिसलं. त्यानंतर अजून एका व्यक्तीने तिथे आत्महत्या केली होती, पण त्यामागचं कारण अजून समजलं नाही. मी गेले 8 दिवस तुम्हाला इथून जाताना पाहतो, पण तुम्ही सगळे मिळून जात होतात, त्यामुळे भीतीचं काही कारण वाटलं नाही, म्हणून तुम्हाला काही सांगितलं नव्हतं. पण आज हा त्यांच्या तावडीत एकटा सापडला म्हणून त्यांनी याच्यावर डाव टाकला, पण याचं दैव बलवत्तर म्हणून हा वाचला. पोरांनो, तुम्ही आजची रात्र इथेच काढा आणि सकाळ झाली की जा इथनं, असं काकांनी सांगताच आम्ही चौघे पण त्या रात्री तिथेच झोपलो आणि सकाळ झाल्या झाल्या सरळ देवळात गेलो. मनोमन देवाचे आभार मानून आपापल्या घरी गेलो. त्या दिवसानंतर आजपर्यंत आम्ही चौघेही जेव्हा केव्हा भेटतो तेव्हा त्या काकांचे आणि देवाचे आभार मानतोच मानतो. मंडळींनो, आपला आजचा satya anubhav तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू. नवा satya anubhav, नवा थरार.